Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आजचा मी विषय घेऊन आलेली आहे, आजचा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे तो म्हणजे काल मी एका विषयावर व्हिडिओ टाकलेला होता, तो म्हणजे काळभैरव जयंती. ती आहे तेवीस तारखेला, म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवारी काळभैरव महाराजांची जयंती आहे. ती कशी साजरी करावी, त्याच्यानंतर नैवेद्य कोणता दाखवायचा, तर याबद्दलच मी काल व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. आणि आजचा व्हिडिओ यासाठी आहे की तुमच्याकडून जर काही करणं शक्य नाही झालं, म्हणजे साजरी करणं नाही झालं किंवा काही काही कारणाने नाही झालं, तर काय करायचं, काय उपाय करायचे जेणेकरून काळभैरव महाराजांची जी आशीर्वाद आहे तो नेहमी तुमच्यावर राहील. म्हणजे काळभैरव महाराजांचा आशीर्वाद का पाहिजे, तर काळभैरव जे महाराज असतात ते भगवान शंकरांचे एक रूप आहे. अतिशय कडक शिस्तीचे देव आहेत. तुम्ही जर त्यांची सेवा करणार तर त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लागेल आणि तुम्ही जर चुकीचं वागणार तर त्याच पद्धतीने ते शिक्षासुद्धा तुम्हाला तशी देतात. म्हणून त्यांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे घरात जर मतभेद होत असतील, अडचणी असतील, आजारपण असेल, वाईट शक्ती असेल, तर या या नजरदोष असेल किंवा मुलं हट्टी असतील, जिद्दी असतील, हे असं काही जर असेल तर तुम्ही काळभैरव महाराजांची जर सेवा केली तर त्या घरातल्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या नष्ट होतात. नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या निघून जातात. म्हणून तुम्हाला उपाय करायचे आहेत. आता काल तर मी तुम्हाला सांगितलंच की कशी साजरी करायची किंवा सेवा काय करायच्या, उपाय काय करायचे, त्याबद्दल मी सांगितलं. तर तर आज मी हे सांगणार आहे तुम्हाला की तुम्हाला तुमच्या गावात जर मंदिर असेल तर काळभैरव महाराजांचं जर मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन घ्या. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की काय करायचं, पण दर्शन घ्यायचं. आणि समजा तुमच्या इथे जर काळभैरव महाराजांचं मंदिर नसेल तर भगवान शंकरांचं जरी मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही अकरा वेळेस काळभैरव अष्टकचं पठण करू शकता. तर मी काल तुम्हाला सांगितलं होतं की काळभैरव महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला अकरा वेळेस कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. तर तिथे मंदिर जर तुमच्या गावात नसेल तर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन सुद्धा ती सेवा करू शकता. पण त्या दिवशी तुमच्या घरात निदान अकरा वेळेस तरी कालभैरव अष्टकमचं पठण हे झालंच पाहिजे किंवा श्रवण हे झालंच पाहिजे. तर हे हे जे काही आहे हे तुम्हाला करायचंच आहे. त्याच्यानंतर दुसरं असं आहे की जे काळभैरव महाराज आहेत त्यांचं जे वाहन आहे ते श्वान आहे. श्वान म्हणजे कुत्रा. तर काळं कुत्रं जे आहे, म्हणजे कुत्रा कोणताही असो, पण जे काळं कुत्रं जर असेल तर ते अतिशय म्हणजे तुम्हाला त्या बाबतीतच मी एक आज उपाय सांगणार आहे. तर त्या दिवशी तुम्हाला काळं कुत्रं जर असेल तर त्याला तुम्हाला पोळी खाऊ घालायची आहे. त्या पोळीला तुम्हाला तेल नका लावू, कारण एखाद्या वेळेस तेल जर लावलं तर ते कुत्रं पोळी खाणार नाही. तर तुम्ही बिना तेलाची पोळी करा आणि ती पोळी तुम्ही काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. काळं कुत्रं जर नसेलच तर मग बा बाकी कोणत्याही रंगाचं असेल तरी चालेल, पण जर असेल तर काळ्या कुत्र्यालाच तुम्ही ती पोळी खाऊ घाला. त्याच्यानंतर तुम्हाला कुत्र्याला एक अजून गोड पदार्थ खाऊ घालायचा आहे, तर तो कोणता, ते आहे जिलेबी. तर जिलेबीसुद्धा तुम्हाला त्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता तो खाईल की नाही हे माहिती नाही, पण निदान छोटासा तुकडा का होईना त्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घाला. कारण जास्त जर कुत्र्याने गोड खाल्लं तर असं म्हणतात की कुत्रा पिसाळलेल्यासारखं करतं, म्हणून तुम्ही त्याला अगदी छोटासा तुकडा खाल्ला तर खाल्ला, निदान वास जरी घेतला तरीही चालेल. म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जिलेबी आणायची आहे. पावशेर आणा, अर्धा किलो आणा, एक किलो आणा, त्याच्यातला जो छोटासा तुकडा तो कुत्र्याला द्यायचा. आणि बाकीच्या जिलेबीचं करायचं काय, तर तुमच्या गावात तुमच्या गावात जर कोणतंही मंदिर असेल किंवा काळभैरव महाराजांचं मंदिर असेल किंवा भगवान शंकरांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असेल, त्याच्या बाहेर गोरगरीब बसतात. तर ते जे गोरगरीब असतात त्यांना तुम्हाला तुम्हाला ती जी जिलेबी तुम्ही आणलेली आहे, अर्धा किलो म्हणा, एक किलो म्हणा, तर ती सगळी जिलेबी तुम्हाला त्यांच्यामध्ये वाटायची आहे. म्हणजे दान करायचं आहे त्या दिवशी. कारण कोणताही दिवस असो, दानासाठी सगळे दिवस सारखेच असतात. पण जर तुम्ही काळभैरव महाराजांच्या जयंतीच्या दिवशी जर दान केलं तर त्याचं खूप पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. म्हणून आता तुम्हाला कळलंच असेल की कुत्र्याला तुम्हाला पोळी खाऊ घालायची आहे आणि छोटासा तुकडा होईना तुम्हाला जिलेबी खाऊ घालायची आहे आणि बाकीची जी काही सगळी जिलेबी आहे ती तुम्हाला गोरगरिबांमध्ये वाटायची आहे. तर अशा प्रकारे हा एक उपाय तुम्हाला अजून करायचा आहे. त्याच्यानंतर मी काळभैरव महाराजांना कोणता नैवेद्य दाखव दाखवायचा त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे. तर बाजरीची भाकरी, त्याच्यानंतर वांग्याचं भरीत किंवा भाजी, त्याच्यानंतर लिंबूची फोड आणि कांद्याची फोड हे तुम्हाला घेऊन नैवेद्य म्हणजे दाखवायचं आहे. तुमच्या गावात जर मंदिर असेल तर तिथे घेऊन जा आणि नसेलच तर घरी दाखवला तरी चालेल. पण मी तरी म्हणेल तुम्हाला की तुमच्या तुम्ही असं केलं तरीही चालेल की दोन बाजरीच्या भाकरी घ्या, त्याच्यानंतर भाजी घ्या, लिंबूची फोड घ्या आणि कांद्याची फोड घ्या. तर एखादा जो तुम्हाला जर गरीब दिसेल, जो भुकेला आहे, त्याला खूप जेवायची गरज आहे, तर त्याला तुम्ही ते देऊ शकतात. म्हणजे त्याने त्याचं पोटही भरेल आणि काय सांगता येतं कोणत्या रूपामध्ये काळभैरव महाराज तुमच्या हाताचं एखाद्या वेळेस खाऊन सुद्धा जातील. तर याचं जे फळ भेटणार आहे ते तुम्हाला ते खूप पटीने भेटणार आहे. म्हणून तुम्हाला हे करायला विसरायचं नाही. तुमच्या गावात जर मंदिर नसेल तर हे नक्की करा. एखाद्या गरिबाचं पोट जर भरलं तर त्याचे आशीर्वाद किती मिळतील तुम्हाला हे तुम्हालाही नाही माहीत. म्हणून आता तुम्हाला कळलंच असेल की तुमच्याकडून दुसऱ्या काही गोष्टी हो न हो, तुम्हाला त्या दिवशी एक काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे, त्याच्यानंतर जिलेबीचा थोडासा का होईना तुकडा खाऊ घालायचा आहे, त्याच्यानंतर गोरगरिबांना जिलेबी वाटायची आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि एखाद्या गरिबाला तुमच्या गावात जर मंदिर नसेल तर एखाद्या गरिबाला तुम्ही जो आपण नैवेद्य महाराजांना देणार आहोत तो नैवेद्य तुम्हाला त्या गरिबाला द्यायचा आहे. तर अशी ही छोटीशी माहिती होती की जी मला तुम्हाला सांगायची होती. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.